नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री, आता त्यांना माजीच म्हणायला पाहिजे, कारण त्यांच्या जागी आता आम आदमी पार्टीच्या तुलनेत ज्युनियर असणाऱ्या नेत्या Atishi Marlena यांना मुख्यमंत्रीपदी केजरीवाल आता बसवणार आहेत. आणि हे बसवताना आम आदमी पार्टीकडनं असं दाखवण्यात येत आहे की आम्ही एका महिलेला या पदावर बसवत आहोत, आम्ही महिला सशक्तीकरण करतो आहोत. पण ज्यांना केजरीवाल यांचा इतिहास माहिती आहे त्यांना याच्यातला फोलपणा कळू शकेल. आता मित्रांनो, मला आपल्याशी एका गोष्टीच्या बाबतीत चर्चा करायची आहे, ती म्हणजे केजरीवाल यांनी आपल्या पक्षामध्ये एकापेक्षा एक संजय सिंग असतील, राघव चड्डा असतील किंवा तुमचे अगदी सिनियर जे आहेत ते गोपाल राय ते असतील, त्यांना सोडून किंवा मनीष सिसोदिया ही त्याच्यात आहेत कारण ते प्रमुख दावेदार होते, या सगळ्यांना बाजूला सारून तुलनेत तरुण आणि ज्युनियर असणाऱ्या Atishi Marlena यांनाच मुख्यमंत्रीपदी का बसवलं? तर याचं कारण हे आहे मित्रांनो, खरं कारण हे आहे की जर समजा मनीष सिसोदिया किंवा संजय सिंग असे जे तगडे उमेदवार आहेत त्यांना जर मुख्यमंत्री केलं असतं त्यांनी, आणि समजा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत, जी दिल्लीची विधानसभा निवडणूक आहे ती जवळजवळ 4 ते 6 महिन्यावरती आता ड्यू आहे, तर त्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर परत एकदा जर आम आदमी पार्टी सत्तेवर आली असती किंवा जिंकली असती, ती समजा जिंकली ती निवडणूक, तर अशावेळी जर मनीष सिसोदिया असतील किंवा संजय सिंग असतील, हे जे तगडे उमेदवार आहेत त्यांना हटवणं केजरीवाल यांना अत्यंत कठीण गेलं असतं. Atishi Marlena यांच्या बाबतीमध्ये तो प्रश्न नाही आहे, कारण त्यांनी स्वतःच सांगितलं आतिशींनी की मी 4 महिनेच मुख्यमंत्रीपदी असणार आहे, कारण ह्या मुख्यमंत्रीपदावरती खरा जो दावेदार आहे तो अरविंद केजरीवाल हेच आहेत, असं तिने स्वतः सांगितलेलं आहे. तर मुख्यमंत्रीच इतका स्वतःच्या भवितव्याबद्दल कन्फर्म असेल तर निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीत जर आप जिंकली तर अरविंद केजरीवालच परत मुख्यमंत्री होतील ना. मग अशावेळी आपल्याला एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट नको, मनीष सिसोदिया किंवा राघव चड्डा किंवा तुमच्या संजय सिंग यांच्यासारखा, म्हणून तुलनेमध्ये राजकीयदृष्ट्या जिची ज्याला आपण म्हणतो की पॉवर किंवा राजकीयदृष्ट्या जिची ताकद ही तितकीशी नाही आहे. अशा ज्युनियर Atishi Marlena यांना ती महिला आहे म्हणून आम्ही तिला चान्स देतो आहोत असं सांगून तिला मुख्यमंत्रीपदाची माळ तिच्या गळ्यात घालण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की गेल्या 4-6 महिन्यापूर्वी स्वाती मालीवाल ज्या आम आदमी पार्टीच्या खासदार होत्या त्यांना अरविंद केजरीवाल यांनी आपल्या सचिवाद्वारे आपल्या घरामध्ये, बंगल्यामध्ये मारहाण केलेली आणि ते प्रकरण एवढं गाजलेलं, म्हणजे जो माणूस आपल्या खासदाराला आपल्या घरामध्ये आपल्या सचिवाकडनं जर धक्कामुक्की करू शकतो तर तो माणूस जो आहे तो अचानक एक स्टँड बदलून एका महिलेला मुख्यमंत्रीपदी बसवतो, ह्याला नौटंकी म्हणायचं नाही तर काय म्हणणार तुम्ही? आणि असंही जर तुम्ही पाहिलं दिल्लीचं वातावरण, म्हणजे जे ग्राउंड लेवलला जर तुम्ही पाहिलं तर मागच्या गरमीमध्ये पाण्याची केवढी हालत झाली, केवढी किल्लत होती आणि केवढे व्हिडिओ झाले सगळ्यांनी आपण पाहिलेले आहेत. पावसाळ्यामध्ये सगळीकडे ज्या रीतीने जलभराव झाला तोही आपण पाहिलेला आहे दिल्लीमधला. आणि हाच माणूस सांगत होता केजरीवाल की हम दिल्ली को झील का शहर बनाएंगे म्हणे. काय बोलणार, म्हणजे किती खोटं बोलायचं. आणि आता परत त्यांनी हेच सांगितलेलं आहे की आम्ही दिल्लीला येऊ करू आणि तेव करू. आता कितपत लोकांचा विश्वास बसेल हे आपण सांगू शकत नाही, कारण जनता, जनमानस जे आहे ते परत त्याला निवडूनही देऊ शकतं, परत तो काहीतरी अजून नौटंकी करू शकतो. पण एवढं मात्र निश्चित मित्रांनो की आज दिल्लीच्या जनतेलाही पूर्णपणे कळून आलेलं आहे की हा माणूस नौटंकीबाज आहे. आणि अगदी काहीच दिवसापूर्वी MCDच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये भाजपने जबरदस्त तिकडे मुसंडी मारलेली आहे. अशावेळी आम आदमी पार्टी दिल्ली जिंकणं तितकंसं त्यांना सोपं राहिलेलं नाही आहे. पण जर समजा ते जिंकून आले तर महिला म्हणून मुख्यमंत्रीपदी बसवलेल्या Atishi Marlena हिला निर्दयपणे बाजूला करण्यात येईल आणि परत एकदा केजरीवाल त्या खुर्चीवरती विराजमान होतील एवढं निश्चित. बघू मित्रांनो काय होतं. आता इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.